तुमच्यापैकी अनेक लोकांना पोट्टी श्रीरामलू हे नाव माहिती आहे. बावन्न दिवस त्यांनी उपोषण केलं आणि मग त्यांचा मृत्यू झाला. त्यांचं उपोषण चालू असताना नेहरू पार्लमेंटमध्ये असं म्हणालेले आहेत की हे सगळं उपास तापास, आंदोलनं, सविनय कायदेभंग हे सगळं बंद झालं पाहिजे, कारण ही परकीय राजवटीविरुद्धची हत्यारं आहेत. बरोबर? आता हे कोण म्हणतंय? नेहरूंचा चेला क्रमांक एक, ते हे असं म्हणतायत. आणि त्यांची अख्खी कारकीर्द पंचवीस वर्षाची हे करण्यामध्ये गेलेली आहे. पण त्यांनी फरक काय केलाय? स्वकीयांची राजवट आणि परकीयांची राजवट. आता स्वकीयांची राजवट सुद्धा तिच्या कार्यपद्धतीमुळे आम्हाला परकीयांची वाटू शकते, हा चॉईस असतोच ना. पोट्टी श्रीरामुलूंना तसं वाटलं असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे नेहरूंनी त्यांच्याशी नेगोशिएट केलं नाही, त्यांचा मृत्यू झाला. आता पोट्टी श्रीरामलू आणि पट्टाभी सीतारामय्या यांच्या भूमिकेत फरक काय आहे? पोट्टी श्रीरामलूंचं म्हणणं होतं की तेलुगू प्रांत झाला पाहिजे आणि मद्रास ही त्याची राजधानी असली पाहिजे. सीतारामय्यांचं म्हणणं होतं की तेलुगू प्रांत झाला पाहिजे पण मद्रास आपलं नाही, मद्रास तमिळ लोकांचं आहे. आणि नेहरूंनी पोट्टी श्रीरामलूंचं न ऐकण्याच्या अनेक कारणांपैकी एक कारण मद्रासचं काय करायचं हा आहे. पण आपल्याला आपल्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये तुम्ही तपासून पहा, कुठेही पोट्टी श्रीरामलूंची तेलुगू प्रदेशाबद्दलची भूमिका काय होती हे एका वाक्यामध्ये सुद्धा लिहून दिलेलं आपल्याला आठवत नाही. आता यांनी उपोषण केलं, त्यांचा मृत्यू झाला, तेलुगू भाषक लोक रस्त्यावर आले आणि मग आंध्र प्रदेश स्थापन झाला. त्यातनं भारतभरामध्ये लोकांना मेसेज काय गेला की तुम्हाला जर तुमचं भाषावार राज्य हवं असेल तर रस्त्यावर उतरलं पाहिजे. आणि त्यानंतर त्रेपन्न सालापासून पंचावन्न सालापर्यंत भारत सरकारने हे सगळं निस्तरण्यासाठी फाजल अली कमिशनची स्थापना केली.